छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून आज आपले डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आहे हे मी जाहीर करतो. आणि त्यांच्याबरोबर संतोष वेताळ हे पण पहिले हिंद केसरी, सातारा जिल्ह्यातला पहिला हिंद केसरी ना. अरे हिंद केसरी पहिला सातारा जिल्ह्याचा अभिमान आहे तुम्ही. खरं म्हणजे नकली आखाड्यातून आज खऱ्या आखाड्यात आलात आणि पाटील कुटील माणसाकडून खऱ्या स्वच्छ मनाच्या माणसाकडे आलात.